कालाष्टमी. कालाष्टमी हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्णाष्टमीला कालाष्टमी साजरी केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार कालभैरव हे भगवान शिवाचा पाचवा अवतार आहे. शिवशंकराचे रुद्ररूप असलेल्या भगवान कालभैरवाची या दिवशी पूजा केली जाते. कालभैरवाला काशीचा कोतवाल असेही म्हणतात. कालाष्टमी हा भगवान शिवाच्या भक्तांसाठी महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या जीवनात समृद्धी, आनंद आणि यश मिळवण्यासाठी व्रत देखील आपण करू शकता. कालाष्टमीला भैरवाष्टमी नावाने देखील ओळखले जाते. या पवित्र दिवशी भगवान भैरवाची पूजा केल्याने मृत्यूची भीती नाहीशी होते आणि सर्व पापांचा नाश होतो. भगवान भैरव सर्व प्रकारच्या आजारांपासून मुक्ती देतात. या दिवशी कालभैरवाची खरी भक्तिभावाने उपासना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच या दिवशी भक्तांनी श्री कालभैरवाष्टकाचा पाठ करावा. श्री भैरव मंत्राचा एकशे आठ माळीचा जप करावा. भैरव चालिसाचे पठण देखील करावे. मासिक कालाष्टमीला रात्री पूजन करावे आणि चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने नकारात्मक शक्तींचा प्रभाव नाहीसा होऊन सर्व प्रकारांच्या दोषांपासून मुक्ती होते. या दिवशी भगवान भैरवाचे वाहन मानल्या जाणाऱ्या काळ्या श्वानाला भोजन द्यावे. असे केल्याने कालभैरवनाथ बाबा प्रसन्न होतात. हर हर महादेव.